नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. दिनांक 3 मे 2024 रोजी संपन्न झालेल्या भोर येथील श्री वेताळ केसरी 2024 या भव्य ओपन मैदानामध्ये एक एव्हरग्रीन जोडी गुलालाची मानकरी झाली, त्याचाच हा सुंदर व्हिडिओ. 3 तारखेला अतिशय सुंदर रितसर भोर येथे एक भव्य ओपन मैदान संपन्न झाले आणि त्याचा फायनल मावळत्या सूर्याच्या साक्षीने स्वच्छ सूर्यप्रकाशात संपन्न झाला. आणि त्याच मैदानात मित्रांनो, एक एव्हरग्रीन जोडी म्हणजे निसर्ग गार्डन कात्रज या नावाने पळणारा सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर आणि रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण या नावाने पळणारा मुंबई किंग मथुर म्हणजेच राहुलदादा पाटील यांचा मथुर ही एव्हरग्रीन जोडी गुलालाची मानकरी झाली. या जोडीचे विशेष म्हणजे एक भारत केसरी तर दुसरा महान भारत केसरी. एकाने आपल्या स्पीडच्या जोरावरती घाटावरच्या छकडी मैदानामध्ये सलग 4 वर्ष अधिराज्य गाजवलं असा सप्तहिंद केसरी सुंदर, तर दुसरा बाजूला सलग 4 वर्ष मुंबई किंग, मुंबईचं ज्याने बिनजोडचं मैदान गाजवलं आणि आता घाटावरती पण कंटिन्यू जो गुलाल घेतोय असा राहुलदादा पाटील यांचा हिंद केसरी मथुर. या दोन्ही नंदींचे विशेष म्हणजे मित्रांनो, आत्ता सध्या शर्यत क्षेत्रातील सर्वात जास्त काळ त्याच स्पीडने पळत असलेले हे दोन नंदी आहेत. त्यात मथुरचं तर आपल्याला खूप विशेष या कारणासाठी वाटते की जो मुंबईमध्ये बिनजोड शर्यतीमध्ये प्रसिद्ध झाला. सलग 4 वर्ष मुंबईमध्ये बिनजोडचा बादशाह म्हणून मथुर नावारूपाला आला आणि सध्या घाटावरील छकडी मैदानात मुंबईसारखेच स्वतःचे व स्वतःच्या मालकाचे नाव प्रसिद्ध करणारा, फेमस करणारा मथुर 1001 हा सध्या चालू सीझनमध्ये घाटावरती सलग 3 मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. मागील मैदानात विंग येथे झालेल्या भव्य ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये मुंबई किंग मथुर आणि फलटणचा सुंदर हा फायनलचा मानकरी झाला. त्यानंतर पारे येथील मैदानात पुन्हा मुंबई किंग मथुर आणि घरणिकीचा राजा हा गुलालाचा मानकरी ठरला. आणि नुकतेच संपन्न झालेल्या मैदानामध्ये भोर येथे मुंबई किंग मथुर आणि सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर पुन्हा एकदा गुलालाचा मानकरी झाला.
या तिन्ही मैदानाचे आणखी एक विशेष आहे की या तिन्ही मैदानामध्ये मथुर एकदा डावीने पब्लिकने पळाला, एकदा उजवीने पब्लिकने पळाला आणि मधूनही पळाला. काही लोकांची अशी चर्चा होती की मथुर हा फक्त पब्लिकने उजव्या साईडचा पळू शकतो, मधून पळू शकत नाही. हे लोकांचे म्हणणे मथुर गेले 2 वर्षे झालं खोटे ठरवत आहे. सुरुवातीला फक्त मुंबईमध्ये बिनजोड करणारा मथुर गट सेमीफायनल फायनलच्या मैदानामध्ये गाडी मधून म्हणजेच मधल्या तासाला लागली तरी त्याच स्पीडने पळणारा मथुर प्रेक्षकांना पाहायला मिळाला. आणि पूर्वी एका मुलाखतीमध्ये राहुलदादा पाटील म्हणाले होते की काही दिवसांनी मी मथुरला डावी साईड पब्लिकने सुद्धा पळवणार आहे आणि एक एक ना एक दिवस मथुर दोन्ही खांदीचा बादशाह होईल, दोन्ही साईड पब्लिकने पळू शकेल. आणि हाच राहुलदादा पाटील यांचा विश्वास मथुरने सार्थ केला. मुंबईमध्ये आणि घाटावर सुद्धा मथुर दोन्ही साईडने पळू लागला. मागील काही बिनजोड शर्यतीमध्ये मथुरने डावीने पब्लिकने पळून बिनजोडचा गुलाल केला, तर घाटावरील विंग येथील झालेल्या मैदानामध्ये फायनलला मथुर सुंदर बरोबर डावीने पब्लिकने पळून 2 नंबर गुलालाचा मानकरी ठरला. अतिशय शांत पण तेवढाच आक्रमक, पब्लिकला कट करून पळणारा मथुर, निकालाच्या वेळेला ओव्हरटेक करून निकाल घेणारा मथुर, फलटणचा सुंदर, कॉकटेल यासारख्या आदत वासरांना गळ्यात घेऊन पळणारा मथुर, तसेच हिंद केसरी सर्जा, पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी घरनिकीचा राजा, सप्त हिंद केसरी मांगडे दात्यांचा सुंदर यासारख्या अनुभवी बैलांबरोबर त्याच तडफेनं पळणारा मथुर हा फक्त उजवीनेच पळू शकतो अशी चर्चा झाल्यावरती डाव्या साईडने पब्लिकने पळणारा मथुर, अशी मथुरची अनेक रूपे आहेत. एकाच नंदीमध्ये एवढे सर्व गुण असणे हे आपल्याला शर्यत क्षेत्रात खूप दुर्मिळ असलेले दिसते. परंतु मथुरने गेल्या 4 वर्षामध्ये हे सर्व आपल्याला करून दाखवलेले आहे. आणखी एक या मुंबई किंग मथुरबाबत एक रंजक कथा घडलेली आहे. हे कदाचित शर्यत क्षेत्रातील नवीन लोकांना माहीत नाही. शर्यत बंदीच्या काळामध्ये घाटावरती दोन प्रसिद्ध बैलांमध्ये एक बिनजोड शर्यत झाली. त्यातील एक म्हणजे मथुर 1001 आणि शंभू 7878. नेहमीप्रमाणेच मथुरला पाहायला भरपूर पब्लिकची गर्दी उसळली आणि त्या मैदानावरती प्रशासनाने कारवाई केली. शर्यतीच्या फाट्या नांगरल्या गेल्या. बैलांच्या फेऱ्यावरती सुद्धा बंदी आली. टेम्पोमध्ये बैल आणि जर छकडी आढळली तर त्या गाडीवरती कारवाई होऊ लागली आणि प्रशासनाने केलेल्या या कडक कारवाईच्या विरोधात पुन्हा एकदा रान पेटले. शर्यत बंदी उठवण्यासाठी पुन्हा एकदा रस्त्याची चळवळ सुरू झाली आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळू लागला. अखिल भारतीय संघटनेचे पदाधिकारी कोर्टामध्ये खूप दिवस नेटाने आपली बाजू मांडत होते. त्याला एक रस्त्यावरील आंदोलनाने एक बळ प्राप्त झाले. राजकीय नेत्यांवरती या गोष्टीचा दबाव येऊ लागला. एखाद्या नेत्याचे यूट्यूबवरती लाईव्ह भाषण सुरू झाले तर खाली फक्त आणि फक्त बैलगाडा क्षेत्रातील लोकांनी कमेंट करायला सुरुवात केली. प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियामध्ये शर्यत बंदीच्या विरोधात केलेल्या आंदोलनाच्या बातम्या येऊ लागल्या. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच बैलगाडी क्षेत्रातील चालक, मालक आणि शौकीन ॲक्टिव्ह झाला. तत्कालीन सरकारने ही बाब एकदम गांभीर्याने घेऊन शर्यत बंदीच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये सरकारी वकील दिला. लागणारी सर्व कागदपत्रे, सर्व मुद्दे यांची जुळवाजुळव करण्यासाठी तत्कालीन सरकारची खूप मदत झाली आणि सुप्रीम कोर्टाचा शर्यत बंदी उठवण्याचा ऐतिहासिक निर्णय जाहीर झाला. सुप्रीम कोर्टाने बैलगाडा शर्यतीसाठी सशर्त परवानगी दिली. या सर्व घटना एकमेकांवरती अवलंबून झाल्या, खूप फास्ट झाल्या. या सर्व घटनांमधील एक घटना म्हणजे लोकांचा उद्रेक होण्यासाठी कारणीभूत ठरलेली मथुरची शर्यत. त्या शर्यती झाली, त्या शर्यतीसाठी झालेली लोकांची गर्दी, लोकांच्या गर्दीमुळे प्रशासनाने केलेली कारवाई आणि त्या कारवाईच्या विरोधात पेटून उठलेले सर्वसामान्य गाडा मालक, असे एक सुंदर कनेक्शन आहे मित्रांनो. असा हा मुंबई किंग भारत केसरी मथुरचा इतिहास आहे. मुंबईमध्ये एवढे बैल असून दोन्ही खांदी पब्लिकने पळणारे बैल हाताच्या बोटावरती सुद्धा मोजण्या इतपत नाही. त्यामुळेच मथुर असामान्य नंदींमध्ये गणला जातो, ज्याने स्वतःच्या करिअरची सुरुवात बिनजोड शर्यतीपासून मुंबईमध्ये केली आणि आता करिअरच्या उत्तरार्धात म्हणजेच सेकंड इनिंगला जो घाटावरती छकडीचे मैदान गाजवत आहे, असा दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह मथुर यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देऊयात. आणि जो हारला तरी नाव होते आणि जिंकला तरी नाव होते, अशा या पब्लिकच्या बादशाच्या मथुरच्या शर्यती पाहायचा आनंद घेऊयात. हा व्हिडिओ कसा वाटला सर्वांना? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.